नमस्कार, मी सुनिल शिवलाल राजपूत, संचालक इन्स्पायर शिक्षण समूह. बघा, मी दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस पर्यंतचा हा जो शैक्षणिक प्रवास आहे तो अतिशय चांगल्या प्रामाणिक पद्धतीने पार पाडलेला आहे. इथून सुद्धा तो प्रामाणिक पद्धतीनेच पार पाडायचा आहे, पण त्याचबरोबर अजून एक जबाबदारी आपल्या इन्स्पायर शिक्षण समूहावरती आजपासून टाकण्यात आलेली आहे. ती जबाबदारी म्हणजे अशी की महाराष्ट्रामधील नंबर एकचे वर्तमानपत्र म्हणजेच दिव्य मराठी, आणि दिव्य मराठी वर्तमानपत्राने आजपासून माझी पत्रकार म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर बघा, हा दिव्य मराठी वर्तमानपत्राने दाखवलेला विश्वास हा खरंच खूप अविस्मरणीय आहे व त्याबद्दल दिव्य मराठी वर्तमानपत्राचे माझ्यातर्फे खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. व त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचे जे संपादकीय विभाग आहे व त्याचबरोबर मला जे मार्गदर्शन करणारे व्यक्ती आहे त्यांचे पण मनपूर्वक धन्यवाद. ही जबाबदारी मी अतिशय प्रामाणिकपणाने व ज्या ज्या नागरिकांचे जे जे प्रश्न असेल ते माझ्या पद्धतीने व वर्तमानपत्राच्या माध्यमातून ते मी प्रामाणिकपणाने सोडवण्याचा प्रयत्न करेन व मला ज्या ज्या लोकांनी मार्गदर्शन केलं त्यांचे सुद्धा परत एकदा खूप खूप धन्यवाद.